नमस्कार, मी प्रदीप जोशी. माझ्या साहित्य प्रदीप जोशी तात्यांचे या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. आज मी माझ्या एका लेखाचे अभिवाचन करणार आहे आणि लेखाचा विषय आहे कानावर येवो मनावर घ्यायचं नाही. मानवी जीवन खरंच खूप आगळं वेगळं आहे. आपल्या दैनंदिन जीवनात अनेक गोष्टी घडत असतात. आपल्या कानावर रोज काहीतरी येत असतं. त्यात कान फारच हलके असतील तर काही विचारायलाच नको. दिवसभर आपल्या कानावर अनेक गोष्टी आदळत असतात. त्यातील मोजक्याच गोष्टी आपण मनावर घ्यायच्या असतात. आयुष्यात जर सुखी राहायचं असेल तर कानावर आलेली प्रत्येक गोष्ट मनावर घ्यायची नाही. कानावर येणारी प्रत्येक गोष्ट सत्य असेलच असे नाही. काही गोष्टी मुद्दाम आपल्या कानावर याव्यात म्हणून पसरवल्या जातात. आपण त्याची शहानिशा करून त्याला किती महत्त्व द्यायचे हे ठरवायचे असते. कानावर येणाऱ्या बहुतांशी गोष्टी या अफवा असतात. अफवा आपले जीवन त्रासदायक करतात. त्यामुळं त्याला किती महत्त्व द्यायचं हे नक्की केलं पाहिजे. दिवसभरात कानावर आलेल्या गोष्टीपैकी साठ टक्के गोष्टी खऱ्या नसतात. त्यामुळे त्यावर विचार करून आपण काय साधणार? कानावर आलेली प्रत्येक गोष्ट मनाला स्वीकारू द्यायची नाही. आपलं मन हे खूप संवेदनशील असतं. त्यामुळे काही गोष्टी या कानाने ऐकायच्या आणि त्या कानाने सोडून द्यायच्या. हेच आपल्या हिताचं असतं. एक माणूस दुसऱ्या माणसाबद्दल कधीच चांगलं बोलत नाही आणि हे वास्तव आहे. जो काम करतो तो चुकतो. कामच न करणारा चुकेल कसा? आपले विविध छंद आपण जोपासत राहावेत. कुणी टीका करो, कुणी कौतुक करो, कानावर येणाऱ्या किती गोष्टींची साठवण तुम्ही मनात करणार, त्यालाही मर्यादा असतेच की नाही? आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स द्या आणि हो, असेच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला आवर्जून भेट द्या. धन्यवाद.